अमा मावशी. हे कोणची पीओपी आहे ही?
फोटो दिखाएगा वाला कशा.
चांगलं करू. मी त्या दिवशी बोलली. पण मी ती नाचते का? इथे मंदिराजवळ तुम्ही बोलत होता. तो लास्ट बेंचवर बसतो ना आता इकडच्या क्लास. टाइम काय त्याचा? आठ ते दहा त्याच्या अकराला घ्यायला त्याला घ्यायला. अच्छा, कारण मग जाऊन तयारी करा, परत साडेबाराला निघायचं.
हे बघा, गेल्या मे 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 महिन्यापासनं आपले जे सात वॉर्ड आहेत तिथे आपण सुमित एल्कोप्लास्ट या कंपनीमार्फत घन कचरा व्यवस्थापनाचं काम सुरू केलेलं आहे. गेल्या दीड महिन्यामध्ये मेपासनं तीन प्रभाग हे सुमित एल्कोप्लास्टने टेक ओव्हर केलेले आहे. डी, जे आणि एफ हे पूर्ण त्यांनी टेक ओव्हर केलेले आहेत. आणि हे टेक ओव्हर करण्याच्या अगोदर एक आयटॅक नावाचं कार्यक्रम, विशेष मोहीम आपण राबवत असतो. आयटॅकचा अर्थ आहे इनिशियल टोटल एरिया क्लिनिंग. याच्यामध्ये वॉर्ड टेक ओव्हर करण्याच्या अगोदर संपूर्ण कचरा जो असतो, पडलेला जो असेल त्या वॉर्डमध्ये, तो उचलण्यात येतो. आतापर्यंत या तीन वॉर्डमधनं तेराशे मेट्रिक टन एवढा कचरा आपण संकलित केलेला आहे. तसेच उर्वरित चार वॉर्ड आपण आयटॅक करून टेक ओव्हर करणार आहेत. आत्ता जी वॉर्डचं आयटॅक झालेलं आहे. उद्यापासनं सोळा जुलैपासनं जी वॉर्डचं पण टेक ओव्हर सुमित एल्कोप्लास्ट करणार आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण बघतोय की ज्या गाड्या आहेत या तीन सत्रामध्ये निघतात आहे बाहेर. त्यामुळे काय होतंय की गाड्या या वेळेवर येतात आहे. जे काही जनता आहे ती आपल्याला गाडी वेळेवर येत असल्यामुळे कचरा जो आहे ते वर्गीकरण करून देतो आहे. सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा, त्यामुळे वर्गीकरणचं प्रमाण वाढते आहे. आणि सिमिलरली तीन प्रभागामध्ये हे जे कॉम्पिटेटिव्हनेस आलेलं आहे याच्यामुळे तीन प्रभागामध्ये पण आम्ही घनकचरा व्यवस्थापन कसं आयडियल बनवता येईल याबाबत आम्ही प्लॅनिंग आमची सुरू झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण आपल्या दहाही प्रभागामध्ये आम्ही नियोजन करतो आहे, प्लॅनिंग करतो आहे. जे काही उर्वरित सात वॉर्डमध्ये जिथे सुमित एल्कोप्लास्ट कंपनी आहे तिथे ज्या महानगरपालिकेच्या ज्या घंटागाड्या आहेत त्या आपण या तिन्ही वॉर्डमध्ये घेणार आहे. म्हणजेच तिन्ही वॉर्डमध्ये आपल्या घंटागाड्यांचं लो रूट आहे तो वाढेल, जास्तीत जास्त घरोघरी आपल्या घंटागाड्या जाणार आहेत. तसेच आतापर्यंत घंटागाड्या ज्या होत्या त्या जेव्हा खराब व्हायच्या तर फक्त दुरुस्त करून आपण हे करायचो, त्याचं मेंटेनन्स कधी व्हायचं नाही, फक्त दुरुस्ती व्हायची. तर आता आम्ही पुढे जाऊन प्लॅनिंग असं करतोय की प्रत्येक गाड्याचं एक मेंटेनन्स शेड्यूल बनेल, जेणेकरून गाडीचं टोटल मेंटेनन्स आपण करू. याच्यामुळे पण मेंटेनन्सवरचा खर्च, इंधनावरचा खर्च हे सगळं बचत होईल. त्यामुळे के डी एम सी मार्फत आपण घनकचरा विभागासाठी एक टोटल प्लॅनिंग करून पुढची गोष्ट करतोय.
माझं नाव सुशांत श्रीमंत कीर्तिकर. इथे कचरा व्यवस्थापन करणारे लोक येतात ना, ते चांगल्या पद्धतीने काम करतात आणि टायमावरती येतात आणि ते ओला कचरा, सुका कचरा हा व्यवस्थित व्यवस्थापन करतात आणि चांगली गोष्ट आहे आणि सर्वांनीच असं केलं पाहिजे, हे माझं मनापासून सांगणं आहे.
माझं नाव सुनीता भंडारे. मी इथंच शंभर फुटीला राहते. येते कचऱ्याची गाडी दररोजच्या वेळेवर येते. अजून ओला कचरा, सुका कचरा आम्हाला अगोदरच सांगित सांगितलेलं आहे की ओला कचरा आणि सुका कचरा अलग करा म्हणून. आम्ही त्या त्याप्रमाणे आम्ही करून याच्यामध्ये आणून ओततो आहे दररोजचं.